आकाशवाणी MUMBAI. सुनील कांबळे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. एचएमपीव्ही संसर्गाबाबत घाबरू नये, मात्र खबरदारी घेण्याचं राज्य शासनाचं आवाहन. राज्यातल्या वाहनांना 1 एप्रिलपासून फास्टॅग बंधनकारक करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. वर्षाच्या सुरुवातीलाच वर्षभराचं शैक्षणिक वेळापत्रक तयार करण्याच्या राज्यपालांच्या विद्यापीठांना सूचना. चालू आर्थिक वर्षासाठी जीडीपी 6.4% राहण्याचा सांख्यिकी मंत्रालयाचा अंदाज. आणि यशवंतराव चव्हाण MAHARASHTRA मुक्त विद्यापीठाचा कुसुमाग्रज राष्ट्रीय पुरस्कार अमिताभ गुप्ता आणि नीलिम कुमार यांना जाहीर. एचएमपीव्ही विषाणूमुळे होणारा आजार गंभीर नसून बरा होणारा आहे, त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये, मात्र रोगप्रतिकारशक्ती कमी असलेल्यांची काळजी घ्यावी, असं आवाहन राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं आहे. मंत्रालयात एचएमपीव्ही संदर्भात आज झालेल्या बैठकीनंतर ते बातमीदारांशी बोलत होते. या आजारासंदर्भात माध्यमांनी योग्य माहिती जनतेपर्यंत पोचवावी, असं आवाहन आबिटकर यांनी केलं. ते म्हणाले,
हा आजार नवीन नाही आहे किंवा याच्यामुळे फार मोठा धोका होतो अशातला भाग नाही आहे. फक्त काळजी घेणं, सुरक्षित पद्धतीनं त्याच्यावरती उपचार करणं आणि आपण सगळ्यांनी सुद्धा, माझी सर्व मीडियाला सुद्धा विनंती आहे की आपण सगळ्यांनी सुद्धा याबाबतची वस्तुस्थिती लोकांपर्यंत सांगू. याच्यामध्ये तर भीती नाही आहे. तर जिथं प्रतिकारशक्ती कमी असणारा एखादा पेशंट असेल, म्हणजे विशेषतः कॅन्सरचा पेशंट असेल, निमोनियाच्या आजारातला एखादा पेशंट असेल, तर त्याच्यामध्ये मात्र आपल्याला किंवा लहान मुलांच्यासाठी अधिक काळजी घेण्याचा गरजेचं आहे. तर ते घेण्यासाठी आपण सगळ्यांनी योग्य पद्धतीची माहिती प्रसारित करावी.
राज्यात आतापर्यंत या संसर्गाचा एकही रुग्ण आढळलेला नाही, असं वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केलं. तरीही सर्व वैद्यकीय महाविद्यालयांनी औषधांसह ऑक्सिजन आणि आवश्यकता वाटल्यास विलगीकरण व्यवस्थेच्या तयारीत राहावं आणि वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांच्या रजा रद्द कराव्यात, अशा सूचना मुश्रीफ यांनी दिल्या. राज्यातल्या चारचाकी वाहनधारकांना 1 एप्रिलपासून फास्टॅग अनिवार्य करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली MUMBAI त मंत्रिमंडळाची बैठक झाली. 1 एप्रिलपासून या निर्णयाची अंमलबजावणी होईल. फास्टॅग कार्यरत नसेल तर वाहनधारकाला पथकर शुल्काच्या दुप्पट शुल्क भरावं लागेल. त्याचप्रमाणे रोख रक्कम, smart card, credit, debit card किंवा कोड किंवा इतर कोणत्याही माध्यमाद्वारे पथशुल्क भरायचं असेल तरी देखील दुप्पट पथकर शुल्क भरावं लागेल.
सामान्य नागरिकांचं जीवन सुकर व्हावं यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज राज्यातल्या सर्व अधिकाऱ्यांना 7 कलमी कृती कार्यक्रम निश्चित करून दिला. त्यांनी आज सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त, पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षक यांच्याशी दूरदृश्य प्रणालीद्वारे संवाद साधला. यावेळी त्यांनी येत्या 100 दिवसात प्राधान्यानं करायच्या कामांबाबत सविस्तर सूचना प्रशासनाला दिल्या. त्यावरच्या कार्यवाहीचा आढावा येत्या 15 एप्रिलला घेतला जाईल, असं त्यांनी सांगितलं. विभाग कार्यालयाचं संकेतस्थळ अद्ययावत करा, ईज ऑफ लिव्हिंग संकल्पनेवर काम करा, शासकीय कार्यालयात स्वच्छता मोहीम राबवा, नागरिकांच्या तक्रारी, प्रलंबित प्रकरणं निकाली काढा, उद्योजकांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या, शासनाच्या महत्त्वाच्या प्रकल्प आणि योजनांच्या प्रकल्पांना भेटी द्या, शासकीय कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना सोयी सुविधा उपलब्ध करून द्या, अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिल्या. सर्व विद्यापीठांनी वर्षाच्या सुरुवातीलाच वर्षभराचं शैक्षणिक वेळापत्रक तयार करावं, ते विद्यार्थ्यांना उपलब्ध करून द्यावं आणि त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी, अशा सूचना राज्यपाल CP Radhakrishnan यांनी विद्यापीठांना केल्या आहेत. जून महिन्यापर्यंत निकाल जाहीर करून एका महिन्यात दीक्षांत समारोह आयोजित करावेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना लगेच पदवी मिळेल, असंही त्यांनी सांगितलं. MUMBAI विद्यापीठाच्या वार्षिक दीक्षांत समारंभात ते आज बोलत होते. यावेळी 1,64,465 विद्यार्थ्यांना पदवी, तर 401 विद्यार्थ्यांना PhD आणि 18 विद्यार्थ्यांना सुवर्णपदकं प्रदान करण्यात आली. MUMBAI महानगर क्षेत्रात रोपवेच्या माध्यमातून केबल कार प्रकल्प राबवायला केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी तत्वतः मान्यता दिली आहे. लवकरच या प्रकल्पाचं सर्वेक्षण करून विकास आराखडा तयार केला जाईल, तसे निर्देश गडकरी यांनी रस्ते वाहतूक मंत्रालयाचे सचिव V. Umashankar यांना दिले आहेत. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ही माहिती दिली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्रं www.newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. भारताचा 2024-25 या आर्थिक वर्षासाठीचा GDP अर्थात स्थूल राष्ट्रीय उत्पादन वाढीचा दर 6.4% असेल, असा प्राथमिक अंदाज सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयानं व्यक्त केला आहे. या मंत्रालयाच्या राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयानं आज याबाबतची आकडेवारी प्रसिद्ध केली. त्यानुसार एकूण स्थूल राष्ट्रीय उत्पादनात 9.7% वाढ दिसून आली आहे, तर प्रत्यक्ष स्थूल मूल्यवर्धित वाढ तर प्रत्यक्ष स्थूल मूल्यवर्धित वाढ 6.4% दिसून आली आहे. कृषी आणि संबंधित क्षेत्रांमधली ही वाढ 3.8% झाली आहे. बांधकाम क्षेत्र तसंच वित्तीय स्थावर मालमत्ता आणि व्यावसायिक सेवा क्षेत्रातही चांगली वाढ अपेक्षित आहे. बांधकाम क्षेत्रात ही वाढ 8.6% तर वित्तीय स्थावर मालमत्ता आणि व्यावसायिक सेवा क्षेत्रांसाठी ही वाढ 7.3% असेल, असा अंदाज यात व्यक्त केला आहे. नाशिक इथल्या यशवंतराव चव्हाण MAHARASHTRA मुक्त विद्यापीठाच्या कुसुमाग्रज अध्यासनातर्फे दिल्या जाणाऱ्या कुसुमाग्रज राष्ट्रीय पुरस्कारांची घोषणा आज करण्यात आली. त्यात 2022चा पुरस्कार प्रसिद्ध बंगाली कवी अमिताभ गुप्ता यांना, तर 2023चा पुरस्कार आघाडीचे आसामी कवी नीलिम कुमार यांना जाहीर झाला आहे. रोख 1 लाख रुपये, मानपत्र आणि मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. अमिताभ गुप्ता हे 1965 पासून कविता लिहित असून त्यांचे आतापर्यंत 20पेक्षा जास्त कविता संग्रह प्रकाशित झाले आहेत. बंगालीतल्या लघुनियतकालिकांच्या आंदोलनातून काव्यलेखनाचा आरंभ करणारे अमिताभ गुप्ता नंतर समकालीन बंगाली कवितेच्या मध्यवर्ती प्रवाहातले लक्षणीय कवी म्हणून गणले जाऊ लागले. तर आसामी कवी नीलिम कुमार यांचे एकूण 24 कविता संग्रह प्रकाशित असून त्यांच्या इंग्रजी अनुवादाचे 3 संग्रह, हिंदी अनुवादाचे 3 आणि पंजाबी अनुवादाचा 1 संग्रह प्रकाशित झाला आहे. फ्रेंच, स्पॅनिश आणि मराठीसह अनेक भारतीय भाषांमध्ये त्यांच्या कवितांचे अनुवाद प्रसिद्ध झाले आहेत. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज रेल्वे भवन इथं केंद्र सरकारच्या अधिकृत दिनदर्शिकेचं अनावरण केलं. यंदाच्या दिनदर्शिकेची संकल्पना जनभागीदारी से जनकल्याण अशी आहे. सबका साथ सबका विकास या सरकारच्या ब्रीदवाक्याशी ही दिनदर्शिका सुसंगत असल्याचं वैष्णव म्हणाले. भारतीय जनता पार्टीनं 1.5 कोटी प्राथमिक सदस्य आणि 5 लाख सक्रिय सदस्यांचं लक्ष्य ठेवलं आहे, अशी माहिती भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. ते आज MUMBAI त वार्ताहर परिषदेत बोलत होते. 10 जानेवारी रोजी सुरू होणाऱ्या घर चलो अभियानामुळे सदस्यता नोंदणीला चालना मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. गडचिरोली जिल्ह्यातल्या एटापल्ली तालुक्यात सुरजागड इथल्या ठाकूरदेव यात्रेत आसपासच्या 70 गावांमधल्या नागरिकांनी जल, जंगल आणि जमिनीचं संवर्धन करण्याचा संकल्प सोडलाय. दरवर्षी 5 ते 7 जानेवारी असे 3 दिवस ही यात्रा भरते. नाशिक जिल्हा महिला सहकारी बँकेच्या माजी अध्यक्ष आणि सहकार भारतीच्या माजी प्रदेशाध्यक्ष डॉक्टर शशी अहिरे यांचं आज सकाळी नाशिकमध्ये निधन झालं. त्या 76 वर्षांच्या होत्या.
हवामान. गेल्या 24 तासात मध्य MAHARASHTRA आणि विदर्भात काही ठिकाणी किमान तापमानात किंचित वाढ झाली, तर कोकणात तुरळक ठिकाणी किंचित घट झाली. सर्वात कमी किमान तापमान जळगाव इथं 8.8 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 2 दिवसात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. एचएमपीव्ही संसर्गाबाबत घाबरू नये, मात्र खबरदारी घेण्याचं राज्य शासनाचं आवाहन. राज्यातल्या वाहनांना 1 एप्रिलपासून फास्टॅग बंधनकारक करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. वर्षाच्या सुरुवातीलाच वर्षभराचं शैक्षणिक वेळापत्रक तयार करण्याच्या राज्यपालांच्या विद्यापीठांना सूचना. चालू आर्थिक वर्षासाठी जीडीपी 6.4 टक्के राहण्याचा सांख्यिकी मंत्रालयाचा अंदाज. आणि यशवंतराव चव्हाण MAHARASHTRA मुक्त विद्यापीठाचा कुसुमाग्रज राष्ट्रीय पुरस्कार अमिताभ गुप्ता आणि नीलिम कुमार यांना जाहीर. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI केंद्राचं पुढचं बातमीपत्र ऐकूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी. नमस्कार.